जर सोडली तर जी काही निकाल आलेले आहेत कोणालाही धक्का बसलेला नाही आहे. हा निकाल अपेक्षित होता, कारण निवडणूक आयोग हे कोणाचं हे सर्वांना माहिती आहे. मी मनापासून निवडणूक आयोगाचं अभिनंदन करतो. आज त्यांचा मोठा विजय झालेला आहे. अ, साधारणपणे पासष्ट लाख मतदार कमी केल्यानंतर काय होऊ शकतं, मतदानाचा अधिकार घेऊन टाकल्यानंतर म्हणजे काढून टाकल्यानंतर काय कुठे राज्य नेऊ शकतात हे आज दाखवलेलं आहे. ते होत असताना अजून एक आपल्याला बघायला मिळतं की हळूहळू त्यांच्या प्लॅनिंगनी असेल, वोट चोरीच्या प्लॅनिंगनी असेल, ई व्ही एमच्या प्लॅनिंगनी असेल, जे क्षेत्रीय दल आहेत किंवा रिजनल पार्टीज आहेत त्या रिजनल पार्टीजचं महत्त्व कमी कमी करण्याचा हा एक डाव आहे. आपण पाहिलं असेल गेल्या दीड दोन वर्षामध्ये नितीश कुमारजी यांची चर्चा मोठ्या पदासाठी म्हणजे पंतप्रधान या पदासाठी जोरात चालू होती. त्यांना बरोबर आता त्यांनी त्या आवाक्यात आणलेलं आहे आणि कमी केलेलं आहे, हे आपण पाहतोय.
महा इंडिया आघाडीचा चेहरा असलेले तेजस्वी यादव सुद्धा त्यांना हार पत्करावी लागली. congress ने सुद्धा म्हणजे अगदी शून्यावरती आहे congress. इतक्या दारुण पराभव
नक्कीच ना, आपण पाहिलं असेल अ, साधारणपणे कुठचा बूम पाहिजे तुम्हाला?
नाही, प्लीज कंटिन्यू सर, please continue.
नाही, त्यांचा दिसत नाही त्यांना.
नाही नाही, ऑन एअर आहे सर.
ठीक, होऊ दे, होऊ दे, करा करा.
अरे, ऑन एअर आहे, एक मिनिट काय नाही सर, प्लीज बोला.
तर दारुण पराभव झालाय congress चा आणि मुख्यमंत्री पदाचा चेहरा असलेल्या तेजस्वी यादव त्यांचा सुद्धा पराभव झाला.
नक्कीच आपण पाहिलं असेल तेजस्वी यादव हे साधारणपणे जे प्रचार करत होते त्यांचा एकच मेन अजेंडा होता, तो म्हणजे जॉब्स, नोकऱ्या.
अरे नका घालू असा.
आणि जर, अ, ते पाहून मतदान होत नसेल तर हे धक्कादायक आहे. दुसरं म्हणजे आपण पाहतो नेहमीपणे एक अँटी इन्कम्बन्सी असते. प्रो इन्कम्बन्सी जरी असली तरी, अ, भाजप किती लढलो होतं, एकशे पाच, आणि त्याच्यातून पंच्याण्णव सीट्स, म्हणजे असा निकाल जर असेल मला वाटतं त्यांनी शंभरच घेऊन टाकायला पाहिजे होतं. पण आता मी विनंती करीन भाजपला की आता बिहार, महाराष्ट्र वगैरे लढणं सोडून द्या, तुम्ही अमेरिकेत काही उमेदवार टाका, तिथे राष्ट्रपतीची निवडणूक लढवा आणि तुम्ही जिंकल्यानंतर हे टॅरिफ वगैरे सगळा जो घोळ झालेला आहे तो तुम्ही काढून टाका. तसंच यू एन जनरल असेंब्लीमध्ये तुम्ही उमेदवार टाका, सिक्युरिटी काउन्सिलमध्ये टाका, तिथे पण तुमचा काय एक दबदबा आहे तो निवडणूक आयोगाने दाखवू द्या.
अंबादास दानवे.
तुम्ही पॅटर्न बघा, अ, मध्यंतरीच्या काळात राहुल गांधी यांनी वोट चोरी कुठे कुठे वेगळ्या वेगळ्या राज्यात झाली हे दाखवलं. कर्नाटकाचं असेल किंवा इतर मग छत्तीसगड वगैरे असेल, हरियाणामध्ये तर ब्राझिलियन मॉडेल ह्यांचेच फोटो कितीतरी वेळा छापले होते आणि सरासर आपण पाहतोय सगळीकडे ती वोट चोरी झाली होती. त्यानंतर आम्ही वरळीत काय झालं हे दाखवलं, लवकरच अजून मुंबईत आणि महाराष्ट्रात काय झालं हे दाखवणार आहोत. पण थोडं थोडं सोफिस्टिकेशन करत गेलेत भाजप. पहिलं हरियाणामध्ये आपण पाहिलं असेल, सरासर आपण पाहतोय तिथे सर्रासपणे त्यांनी फोटो असेच छापलेत जे ब्राझिलियन मॉडेल असतील किंवा कोणाचे असतील. महाराष्ट्रामध्ये थोडं सोफिस्टिकेशन आणलं आणि बिहारमध्ये मला वाटतं त्यांनी आता चिंताच सोडलेली आहे की कोणी आपली चोरी पकडेल.
त्याचबरोबर काल आणि परवा रात्री, कारण हे नुसतं निकाल आल्यानंतर नाही, तर काल आणि परवा रात्री आपण पाहिलं असेल स्ट्रॉंग रूममध्ये कोणी घुसण्याचा प्रयत्न केला, ट्रक कुठे स्ट्रॉंग रूममध्ये घुसण्याचा प्रयत्न होता, व्ही व्ही पॅटच्या स्लिप मिळत होत्या, हे सगळं तर पाहिलंच. पण मतदानाच्या दोन्ही फेजमध्ये आपण पाहिलं असेल अनेकदा आपण देखील आणि विरोधी पक्षांनी देखील अशी काही उदाहरणं लोकांसमोर आणलेली आहेत. कोणी पुण्यात मतदान केलंय त्याच व्यक्तीने जाऊन बिहारमध्ये मतदान केलंय, कोणी दिल्लीत मतदान केलंय त्याच व्यक्तीने जाऊन बिहारमध्ये मतदान केलंय, कोणी उत्तराखंडमध्ये केलंय त्यांनीच जाऊन तिथे केलंय, वाराणसीचे तर भाजपचे पदाधिकारी जाऊन बिहारमध्ये मतदान करत होते. हे आपण दिसतंय, सरळ सरळपणे आपल्याला दिसतंय. आणि हे जरी आपण पाहून देश म्हणून शांत बसणार असू तर मला वाटतं असंच डिक्टेटरशिपला आमंत्रण देत आहोत.
राहुल गांधी आणि तुम्ही जी भूमिका मांडली त्या भूमिकेला मुख्यमंत्री ते विषारी प्रयोग बोलतात आणि या विषारी प्रयोगाला उत्तर आहे ते बिहारमधून भेटलेलं आहे.
तुम्ही आता रिज- तुम्ही आता रिजनल पार्टीबद्दल बोललात.
पुढचं मिशन बंगाल.
हो, पण त्यांनी का मिशन घेतले की निवडणूक आयोगाच्या निवड उत्तर द्यायला आम्हाला? म्हणजे प्रत्येक वेळी आम्ही काहीतरी आरोप करतो, निवडणूक आरोप करतात, निवडणूक आयोगाचे ते स्पोक्सपर्सन बनलेत का?
मुंबई
भाजपला कधीपासून हा ठेका दिला त्यांनी?
तर मुंबई अ, भाजपाचे अध्यक्ष आहेत अमित साटम यांनी थेट आरोप केले अ, ठाकरेंवरती डायरेक्ट का ठाकरे हे अ, म- मुंबईचे गुंड आहेत, त्यांनी हा शब्द वापरला, डाकू आहेत, का त्यांनी पंचवीस वर्ष झाली मुंबई लुटली.
बघा, अशा चिल्लर लोकांना मी उत्तरं देत नाही. त्यांना खरं तर मुंबईचं आत्ता आठवलेलं आहे, त्यांना न्यूयॉर्कची चिंता होती, तर जाऊ दे.
सर सर
सर, तुम्ही आता
अंबादास
दुसरी गोष्ट,
रिजनल
दानवे यांचं असं म्हणणं आहे,
ठाकरे ठाकरे
तुम्ही रिजनल पार्टीबद्दल बोललात.
अंबादास दानवे म्हणाले की जर इंडिया आघाडीने लवकरात लवकर सीट शेअरिंग जर डिक्लेअर केलं असतं, मुख्यमंत्री पदाचं नाव जर डिक्लेअर केलं असतं तर तशी परिस्थिती झाली नसती. अ, विधानसभेला पण जर उद्धव ठाकरे यांचं नाव मुख्यमंत्रीचा चेहरा दिला असता तर आमचंही नुकसान झालं असतं असं आपण.
बघा, आता हे सगळं वेगळ्या वेगळ्या अनालिसिसमधून पुढे येऊ शकतं, पण सत्य परिस्थिती ही आहे की जिथे वोट्सची चोरी झालेलीच आहे. आता आपण मुंबईतल्या त्या दिवशी पाहिलं, वरळीसारख्या मतदारसंघामध्ये, या मतदारसंघामध्ये आम्हाला फोटोचे ॲनॉमलीज म्हणजे फोटोचे एरर न पकडता साधारणपणे बाकीचा जो फ्रॉड पकडलाय तो एकोणीस हजार तीनशे तेहतीस मतदारांचा फ्रॉड पकडलेला आहे. जर वरळी मतदारसंघात एवढा फ्रॉड असेल तर मग बाकीचं काय?
भारतीय जनता पक्षाने भा- भारतीय जनता पक्षाने ज्याप्रमाणे तुम्ही म्हणता की रिजनल पार्टी संपवण्याचा प्रयत्न सुरू आहे,
ठाकरे सेवक ठाकरे ठा-
तो ब्राझील ब्राझीलचा की भारतातला पहिला हा विचारा?
पंतप्रधान पंतप्रधानांनी आता भाषणामध्ये सांगितलं की अ, दक्षिणातले जे काही राज्य उरलेली आहेत, अ, ता- तामिळ तामिळनाडू असेल किंवा मग पश्चिम बंगाल असेल, याच्यामध्ये देखील आपल्याला सत्ता आणायची आहे असं ते म्हणतात.
नक्कीच, पण म्हणून तर मी सांगतोय ना, म्हणजे मी त्यांना उत्तर म्हणून नाही, पण भारतीय जनता पार्टीला ह्याच शुभेच्छा देतो की लवकरात लवकर त्यांनी U S A, United Kingdom, कुठे कुठे एफ टी आता करणं बाकी आहे, तिकडचं पण सत्ता प्राप्त करावी, म्हणजे एफ टी हा विषयच नाही येणार.
ठाकरे सेवक ठाकरे सेवक ठाकरे सेवक तर आपण नगरसेवक असे पोस्टर मुंबईमध्ये लागले होते काही ठिकाणी.
म्हणजे काय?
ठाकरे सेवक तर अ, आपण नगरसेवक.
नाही ना, पण हे काय कोण काय कोण काही हे नाही, आगा नाही पिछा नाही, असे पोस्टर कुठेही लागू शकतात. मुंबईची सेवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आपण पाहताय अनेक वर्ष करत आला आणि म्हणून तर आम्हाला आशीर्वाद मिळत चालले.
राहुल गांधी आणि तुम्ही वोट चोरीचा मुद्दा इनफॅक्ट सगळेच पक्ष उपस्थित करत आहात विरोधक, मात्र आपण पाहिले तर मग बिहारमध्ये अनेक वेळा वोट चोरीचे प्रेझेंटेशन देऊन देखील हे रिझल्ट आलेत. महाराष्ट्रामध्ये किंबहुना मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये याचा परिणाम दिसून येईल का?
ह्याचं उत्तर एकच आहे की जी आम्ही वोट चोरी पकडलेली आहे त्याच्यावर मोठ्या संख्येत आमचं काम चालू आहे. आता सात तारखेला पहिलं तर प्रारूप यादी येणार होती, ती काल येणार होती चौदा तारखेला, ती काल पण नाही आली आणि आता वीस तारखेला, म्हणजे दोन ह्याच्यात शक्यता असू शकतं. एक, आमच्या सगळ्यांचा धसका घेऊन निवडणूक आयोग खरोखर त्याच्यावर काम करते आणि ऑब्जेक्शन घ्यायला मला आठ दिवस वीस तारखेपासून देईल. दुसरं म्हणजे जे महाराष्ट्रातून दिल्लीमध्ये गेले, दिल्लीमधून आता बिहारमध्ये गेले, ते मतदार परत मुंबईत यायला वाट पाहते निवडणूक आयोग, मग त्यांची नावं आली की ते प्रारूप यादी जाहीर करतील. तर ह्या दोन्ही शक्यतांमधून उद्या निवडणूक आयोगाने, म्हणजे भाजपने नाही, निवडणूक आयोगाने उत्तर द्यावं मला.
Sir, P M P M Modi यांनी काँग्रेसवर टीका केली आहे.
sir, Maharashtra
त्यांचं असं म्हणणं आहे की congress हा आता मुस्लिम लीगी congress बन गई है.
मला वाटतं पंतप्रधानांनी अशी टीका करणं ही योग्य नाही, त्या पदाचं गरिमा एक पाळणं गरजेचं आहे. पण महत्त्वाची गोष्ट हीच आहे, मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगेन की आज या देशाने पाहिलेलं आहे की वोट चोरी ही दिसत आहे, उघडपणे दिसत आहे. आणि ज्ञानेश कुमार जे खरं तर निवडणूक आयोग म्हणून, म्हणजे एका काळी आपल्याकडे टी एन सेशन साहेबांसारखे इलेक्शन कमिशनर होते आणि दुसऱ्या बाजूला आपण पाहतो आता भाजपच्या कार्यालयात काम करणारे हे निवडणूक आयोगचे लोक झालेले आहेत.
सर, तुम्ही आता एक वक्तव्य केलं की जे आता बिहारमधून मतदान करून आले ते आता मुंबईच्या निवडणुकीची वाट बघतायत, म्हणजे ते मुंबईमध्ये देखील मतदान करतील, तुमचा
सर, महाराष्ट्र पुन्हा
हा फ्लोटिंग वोटर बेस आहे आणि माझं मत हे आहे, स्पष्टपणे ठामपणे हे आहे की देशात एक कॉमन मतदार यादीचा एक लिस्ट असावी, ती लिस्ट सगळीकडे जगजाहीर असावी.
संशय आहे.
मग तुम्ही त्याला आधार लिंक करा, बायोमेट्रिक करा, जे काही असेल. पण हे केल्यानंतर तुम्ही एका राज्यात किंवा एका वर्षात एकाच राज्यात तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. हे भाजपासाठी परत परत वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जे नेतात, भाजपचेच कार्यकर्ते तो सगळे, आणि मग जिथे जिथे काही नाही आहे तिथे बोगस मतदार आहेत.
आळा घालण्यासाठी तुम्ही कार्यकर्त्यांचं काही मार्गदर्शन करणार का?
सर, एकंदरीत सत्ताच्या मोर्चामध्ये जी भूमिका मांडण्यात आली होती की मतदार याद्या निर्दोष केल्याशिवाय तुम्ही निवडणुकीला सामोरे जाणार नाही, मग संपूर्ण विरोधी पक्ष जो काही असेल.
आता मतदार यादी तर येऊ द्या, दोनदा तर पुढे ढकलली आहे, एक एक आठवड्याने पुढे ढकलतायत मतदार यादी. ही भीती कसली आहे निवडणूक आयोगाला?
हरियाणा, बिहार, हरियाणा,
मुंबईमध्ये अनेक हॉटेलमध्ये तुमच्या युनियन आहेत, याच युनियन पैकी आज ताजलँड येथे एक गोंधळ आहे तो पाहायला मिळाला. नक्की काय प्रकार झाला त्या ठिकाणी?
एक आपण पाहिलं असेल, दुसरी एक छोटीशी छोटासा गट घुसायचा प्रयत्न करतोय, तिकडच्या जे आमचे कामगार आहेत कामगार सेनेतले, त्यांच्यावर दादागिरी करण्याचा प्रयत्न करतो, सत्तेचा वापर करण्याचा प्रयत्न करतो, त्याला आम्ही मोडून काढू.
हरियाणा,
पण प्रत्येक
सर, महाराष्ट्र विधानसभेमध्ये
महाराष्ट्र, बिहार हे असे अचंबित करणारे निकाल जेव्हा पुढे येतात, याचा देशाच्या भविष्यावर काय परिणाम होतो?
ठिकाणी.
आता तुम्ही प्रश्न शब्द काय वापरलात? अचंबित झालात ना तुम्ही? म्हणजे वर्षानुवर्ष जे निवडणुका पाहतायत ते जर अचंबित होत असतील, मग फर्स्ट टाइम वोटरनी करायचं तरी काय?
सर, महाराष्ट्रातली विधानसभा झाली, त्याआधी लाडकी बहीण योजना आली, तो एक टर्निंग पॉईंट ठरला.
चलो
तिथेही जीविका योजनेअंतर्गत दहा हजार रुपये वाटले गेले महिलांना.
बघा, मला वाटतं हे एक साधारणपणे भाजपकडून एक उदाहरण बनवलं जात आहे. महिला वोटर्स ह्या काही फक्त दहा हजार रुपये किंवा दीड हजार रुपयावर फसणाऱ्या नाही आहेत. महिला ह्या खूप विचार करून मतदान करतात आणि देशाच्या इतिहासामध्ये आपण पाहिलं असेल, महिलांचं मत मिळवायला महिलांचा विश्वास मिळवणं पहिलं गरजेचं असतो. फक्त काही कोणी लाडकी बहीण योजना असेल किंवा दहा हजार रुपये दिले असतील निवडणुकीच्या तोंडावर, ह्याच्यासाठी महिला तर बिलकुल मतदान करत नाहीत. आणि बिहारसारखं राज्य जिथे राजकारण प्रत्येकाच्या नसामध्ये आहे, मला वाटतं ह्याच्यावर झालं नाहीये. पण हे काय एक कारण झालंय की बघा बघा आम्ही एवढे रुपये दिले म्हणून महिलांनी आमच्यासाठी मतदान केलं आणि त्या नावावर वोट चोरी हे जस्टिफाय करतात.
बिहारमध्ये
हे महत्वाची गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की एकतर हा टॅक्सपेयरचा पैसा तुम्हाला न विचारता वळवला जातो निवडणुकीसाठी. दुसरी गोष्ट म्हणजे महिलांच्या नावावर ही मत चोरी खपवण्याचा प्रयत्न करतायत. महिला काही फक्त दीड हजार रुपये, दोन हजार रुपये, अडीच हजार रुपये, दहा हजार रुपयावर मतदान करत नाहीत. महिला या समाजाचा विचार करून मतदान करतात.
बिहारमध्ये जेव्हा आता भाजप निवडून आलं त्यावेळी आता ते बोलतात की सनातन धर्माला आहे त्यांनी नाकारलं म्हणून त्या ठिकाणी मोठा फटका बिहारनी सनातन धर्माला.
कोणी काय भाजप सर्टिफिकेट देतं हिंदुत्वाचं? जिन्नाच्या कबरीवर कोण गेलं होतं? पाकिस्तान बरोबर कोण क्रिकेट खेळलं आता? भाजप कोण बनतं सर्टिफिकेट देणार आम्हाला?
आदित्य जी, हिंदी में जानना चाहेंगे, जिस तरह से बिहार में रिजल्ट आए एक अलग से, किस तरह से देखते हैं आप इसे, क्या कहना?
पहले प्रथम तो मैं चुनाव आयोग का बहुत ही मन से अभिनंदन करना चाहता हूं, दिल से अभिनंदन करना चाहता हूं कि जो उन्होंने प्रयोग किया भाजपा के लिए, जो उनके मालक है चुनाव आयोग के भाजपा, उनके लिए जो प्रयोग किया, एस I R का हो, पैंसठ लाख मतदाताओं को यादी से निकालना हो, वो आज यशस्वी दिख रहा है. सबसे बड़ी बात यही है कि दो बात, एक, क्या नीतीश कुमार जी असल में सी एम बन पाएंगे भाजपा के खेल के साथ? दूसरी बात, मैं सिर्फ यानी कोई बड़ा आदमी नहीं हूं उनको सलाह देने के लिए, लेकिन अपनी पार्टी को एक साथ रखें, क्योंकि जो हमने भाजपा करीबी से देखी आज की भाजपा, वो उनके साथ भी खेल हो सकता है. तो निगाह खुली रखे, नजर खुली रखे.
जो ये स्कीम्स निकाली गई महिलाओं को दस लाख रुपए देना, क्या आपको लगता है कि हर जगह ये स्कीम और
मैं बिल्कुल नहीं मानता कि ये महिलाओं की जो स्कीम्स है वो वोट को ऐसे घुमाती है. महिलाएं बहुत विचार करके, विमर्श करके इस पे मतदान करती है. जो महिला वोटर होता है, आपने देखा होगा पहले इतिहास से ही अभी तक पिछले पचहत्तर साल में समाज का विचार करती है, ना कि खुद का. कभी भी उन्होंने पैसा के लिए वोटिंग नहीं किया, फिर वो डेढ़ हजार या लाडली बहना हो या दस हजार हो, उन्होंने नोट देख के वोट नहीं दिया है, उन्होंने चेहरा देख के वोट किया है. लेकिन शायद यह अभी एक कारण बनते जा रहा है कि देखो हमने लाडली बहना लाई, महिलाओं ने बहुत भारी संख्या में वोटिंग किया, तो वोट चोरी को जस्टिफाई करने के लिए महिलाओं को आगे ला रहे हैं. खास करके बिहार जैसे राज्य में जहां राजनीति हर एक के नस में है, आमतौर पे राजनीति पे बात होती है, मुझे नहीं लगता कि सिर्फ ऐसे कोई स्कीम पे महिलाओं ने वोटिंग किया होगा, लेकिन ये बात साफ है कि वोट चोरी तो हुई है, क्योंकि भाजपा जो एक सौ पांच सीट लड़ी थी, कितने सीटें जीती है? पचानवे, पचानवे सीट तो जीती है. तो ये ये जो मैजिक है, ये जो जादू है, वो तो चुनाव आयोग का है.
राहुल गांधी जी ने जिस तरह से
अगर विपक्ष के सीट नहीं आए, लेकिन उसको वोट चोरी बोलना और फैक्ट्स लेके आना, क्या आपको लगता है?
नहीं, चलो ना, तो दो बातें हैं. आप ही के माध्यम से मैंने देखा है बहुत सारे सोशल मीडिया के हैंडल्स पे और मीडिया के हैंडल्स पे काफ़ी सारे ऐसे लोग थे जिन्होंने महाराष्ट्र में वोट किया, बिहार में वोट किया, हरिद्वार में वोट किया, बिहार में वोट किया, उत्तराखंड में किया, बिहार में वोट किया. तो ये सारे जो डबल वोटर्स है और बहुत सारे तो भाजपा के कार्यकर्ता है, उनके पदाधिकारी है. वैसे ही अगर आप देखें तो पिछले दो तीन दिनों में वीवीपैट स्लिप्स कैसी मिली है. रात को तीन बजे कोई ट्रक घुसना चाहता था वो स्ट्रांग रूम में, कैसे घुसना चाहता था, सी सी टी वी बंद हुए. तो ये सारी सेटिंग की जो चुनाव है वो बंद करें, बैलेट पेपर पे ले दिखाए.
लेकिन फिर इलेक्शन कमीशन ये ना बोलते कि हमने तो एस I R लेके आए थे, पहले एस I R नहीं था, लेकिन हमने उसको रिवर्ट करके अब एस I R लेके आए, तब भी वोट चोरी का।
लेकिन एस I R में अगर पैंसठ लाख लोगों का अधिकार छीन ले आप, तो कौन सा चुनाव और कौन सा आयोग? तो ये तो सिलेक्शन कमीशन ऑफ इंडिया कर दो ना, क्यों इलेक्शन कमीशन बोलते हो आप?
निकालाकडे.
बघता म्हणजे जसं आपण बघितलं तसंच आम्ही बघितलं. एकंदर म्हणजे गंमत बाजूला जर सोडली तर जी काही निकाल आलेले आहेत कोणालाही धक्का बसलेला नाही आहे. हा निकाल अपेक्षित होता, कारण निवडणूक आयोग हे कोणाचं हे सर्वांना माहिती आहे. मी मनापासून निवडणूक आयोगाचं अभिनंदन करतो. आज त्यांचा मोठा विजय झालेला आहे. साधारणपणे पासष्ट लाख मतदार कमी केल्यानंतर काय होऊ शकतं, मतदानाचा अधिकार घेऊन टाकल्यानंतर म्हणजे काढून टाकल्यानंतर काय कुठे राज्य नेऊ शकतात हे आज दाखवलेलं आहे. ते होत असताना अजून एक आपल्याला बघायला मिळतं की हळूहळू त्यांच्या प्लॅनिंगनी असेल, वोट चोरीच्या प्लॅनिंगनी असेल, ई व्ही एमच्या प्लॅनिंगनी असेल, जे क्षेत्रीय दल आहेत किंवा रिजनल पार्टीज आहेत त्या रिजनल पार्टीजचं महत्त्व कमी कमी करण्याचा हा एक डाव आहे. आपण पाहिलं असेल गेल्या दीड दोन वर्षामध्ये नितीश कुमारजी यांची चर्चा मोठ्या पदासाठी म्हणजे पंतप्रधान या पदासाठी जोरात चालू होती, त्यांना बरोबर आता त्यांनी त्या आवाक्यात आणलेलं आहे आणि कमी केलेलं आहे, हे आपण पाहतोय.
महा इंडिया आघाडीचा चेहरा असलेले तेजस्वी यादव सुद्धा त्यांना हार पत्करावी लागली आहे.
महाराष्ट्र सारखेच निकाल लागलेले आहेत, महाराष्ट्र सारखेच तर हे निकाल लागले.
congress ने सुद्धा म्हणजे अगदी शून्यावरती आहे congress. इतक्या दारुण पराभव
नक्कीच ना, आपण पाहिलं असेल साधारणपणे कुठचा बूम पाहिजे तुम्हाला?
नाही, प्लीज कंटिन्यू सर, प्लीज कंटिन्यू.
नाही, त्यांचा दिसत नाही त्यांना.
नाही नाही, ऑन एअर आहे सर.
ठीक, होऊ दे, होऊ दे, करा करा.
अरे ऑन एअर आहे, एक मिनिट काय नाही सर, प्लीज बोला.
कोणती पद्धत आहे ही? तर दारुण पराभव झालाय congress चा आणि मुख्यमंत्री पदाचा चेहरा असलेल्या तेजस्वी यादव त्यांचा सुद्धा पराभव झाला.
नक्कीच आपण पाहिलं असेल तेजस्वी यादव हे साधारणपणे जे प्रचार करत होते त्यांचा एकच मेन अजेंडा होता, तो म्हणजे जॉब्स, नोकऱ्या.
अरे नका घालू असा.
आणि जर ते पाहून मतदान होत नसेल तर हे धक्कादायक आहे. दुसरं म्हणजे आपण पाहतो नेहमीपणे एक अँटी इन्कम्बन्सी असते. प्रो इन्कम्बन्सी जरी असली तरी भाजप किती लढलो होतं, एकशे पाच, आणि त्याच्यातून पंच्याण्णव सीट्स, म्हणजे असा निकाल जर असेल मला वाटतं त्यांनी शंभरच घेऊन टाकायला पाहिजे होतं. पण आता मी विनंती करीन भाजपला की आता बिहार, महाराष्ट्र वगैरे लढणं सोडून द्या, तुम्ही अमेरिकेत काही उमेदवार टाका, तिथे राष्ट्रपतीची निवडणूक लढवा आणि तुम्ही जिंकल्यानंतर हे टॅरिफ वगैरे सगळा जो घोळ झालेला आहे तो तुम्ही काढून टाका. तसंच यू एन जनरल असेंब्लीमध्ये तुम्ही उमेदवार टाका, सिक्युरिटी काउन्सिलमध्ये टाका, तिथे पण तुमचा काय एक दबदबा आहे तो निवडणूक आयोगाने दाखवू द्या.
महाराष्ट्र सारखेच हे निकाल होते, कारण महाराष्ट्राचे आज महाविकास आघाडीचे
अंबादास दानवे
तुम्ही पॅटर्न बघा, मध्यंतरीच्या काळात राहुल गांधी यांनी वोट चोरी कुठे कुठे वेगळ्या वेगळ्या राज्यात झाली हे दाखवलं. कर्नाटकाचं असेल किंवा इतर मग छत्तीसगड वगैरे असेल. हरियाणामध्ये तर ब्राझिलियन मॉडेल ह्यांचेच फोटो कितीतरी वेळा छापले होते आणि सरासर आपण पाहतोय सगळीकडे ती वोट चोरी झाली होती. त्यानंतर आम्ही वरळीत काय झालं हे दाखवलं, लवकरच अजून मुंबईत आणि महाराष्ट्रात काय झालं हे दाखवणार आहोत. पण थोडं थोडं सोफिस्टिकेशन करत गेलेत भाजप. पहिलं हरियाणामध्ये आपण पाहिलं असेल, सरासर आपण पाहतोय तिथे सर्रासपणे त्यांनी फोटो असेच छापलेत जे ब्राझिलियन मॉडेल असतील किंवा कोणाचे असतील. महाराष्ट्रामध्ये थोडं सोफिस्टिकेशन आणलं आणि बिहारमध्ये मला वाटतं त्यांनी आता चिंताच सोडलेली आहे की कोणी आपली चोरी पकडेल. त्याचबरोबर काल आणि परवा रात्री, कारण हे नुसतं निकाल आल्यानंतर नाही तर काल आणि परवा रात्री आपण पाहिलं असेल स्ट्रॉंग रूममध्ये कोणी घुसण्याचा प्रयत्न केला, ट्रक कुठे स्ट्रॉंग रूममध्ये घुसण्याचा प्रयत्न होता, व्हीव्हीपॅटच्या स्लिप मिळत होत्या, हे सगळं तर पाहिलंच. पण मतदानाच्या दोन्ही फेजमध्ये आपण पाहिलं असेल अनेकदा आपण देखील आणि विरोधी पक्षांनी देखील अशी काही उदाहरणं लोकांसमोर आणलेली आहेत. कोणी पुण्यात मतदान केलंय त्याच व्यक्तीने जाऊन बिहारमध्ये मतदान केलंय, कोणी दिल्लीत मतदान केलंय त्याच व्यक्तीने जाऊन बिहारमध्ये मतदान केलंय, कोणी उत्तराखंडमध्ये केलंय त्यांनीच जाऊन तिथे केलंय, वाराणसीचे तर भाजपचे पदाधिकारी जाऊन बिहारमध्ये मतदान करत होते. हे आपण दिसतंय सरळ सरळपणे आपलं दिसतंय. आणि हे जरी आपण पाहून देश म्हणून शांत बसणार असू तर मला वाटतं असंच डिक्टेटरशिपला आमंत्रण देत आहोत.
राहुल गांधी आणि तुम्ही जी भूमिका बांधली त्या भूमिकेला मुख्यमंत्री ते विषारी प्रयोग बोलतात आणि या विषारी प्रयोगाला उत्तर आहे ते बिहारमधून भेटलेलं आहे.
तुम्ही आता तुम्ही आता रिजनल पार्टीबद्दल बोललात,
पुढचं मिशन बंगाल.
हो, पण त्यांनी का मिशन घेतले की निवडणूक आयोगाच्या निवड उत्तर द्यायला आम्हाला? म्हणजे प्रत्येक वेळी आम्ही काहीतरी आरोप करतो निवडणूक आयोगावर आणि फडणवीस साहेब आमच्यावर आरोप करतात. निवडणूक आयोगाचे ते स्पोक्सपर्सन बनलेत का?
मुंबई
भाजपला कधीपासून हा ठेका दिला त्यांनी?
तर मुंबई भाजपाचे अध्यक्ष आहेत अमित साटम यांनी थेट आरोप केले ठाकरेंवरती डायरेक्ट का ठाकरे हे मुंबईचे गुंड आहेत, त्यांनी हा शब्द वापरला, डाकू आहेत, का त्यांनी पंचवीस वर्ष झाली मुंबई लुटली.
बघा, अशा चिल्लर लोकांना आम्ही उत्तरं देत नाही. त्यांना खरं तर मुंबईचा आत्ता आठवलेला आहे, त्यांना न्यूयॉर्कची चिंता होती, तर जाऊ दे.
सर सर
असं तुम्ही आता
अंबादास
दुसरी गोष्ट,
रिजनल
दानवे यांचं असं म्हणणं आहे,
ठाकरे ठाकरे
तुम्ही रिजनल पार्टीबद्दल बोललात.
अंबादास दानवे म्हणाले की जर इंडिया आघाडीने लवकरात लवकर सीट शेअरिंग जर डिक्लेअर केलं असतं, मुख्यमंत्री पदाचं नाव जर डिक्लेअर केलं असतं तर तशी परिस्थिती झाली नसती. विधानसभेला पण जर उद्धव ठाकरे यांचं नाव मुख्यमंत्रीचा चेहरा दिला असता तर आमचंही नुकसान झालं नसतं असं.
बघा, आता हे सगळं वेगळ्या वेगळ्या अनालिसिसमधून पुढे येऊ शकतं, पण सत्य परिस्थिती ही आहे की जिथे वोट्सची चोरी झालेलीच आहे. आता आपण मुंबईतल्या त्या दिवशी पाहिलं, वरळीसारख्या मतदारसंघामध्ये, या मतदारसंघामध्ये आम्हाला फोटोचे ॲनॉमलीज म्हणजे फोटोचे एरर न पकडता साधारणपणे बाकीचा जो फ्रॉड पकडलाय तो एकोणीस हजार तीनशे तेहतीस मतदारांचा फ्रॉड पकडलेला आहे. जो वरळी मतदारसंघात एवढा फ्रॉड असेल तर मग बाकीचं काय?
भारतीय जनता पक्षाने भारतीय जनता पक्षाने ज्याप्रमाणे तुम्ही म्हणताय की रिजनल पार्टी संपवण्याचा प्रयत्न सुरू आहे,
ठाकरे सेवक ठाकरे
तो ब्राझील ब्राझीलचा की भारतातला पहिला हा विचारा.
पंतप्रधान पंतप्रधानांनी आता भाषणामध्ये सांगितलं की दक्षिणेतले जे काही राज्य उरलेली आहेत, ता- तामिळ तामिळनाडू असेल किंवा मग पश्चिम बंगाल असेल, याच्यामध्ये देखील आपल्याला सत्ता आणायची आहे असं ते म्हणतात.
नक्कीच, पण म्हणून तर मी सांगतोय ना, म्हणजे मी त्यांना उत्तर म्हणून नाही, पण भारतीय जनता पार्टीला ह्याच शुभेच्छा देतो की लवकरात लवकर त्यांनी U S A, United Kingdom, कुठे कुठे एफ टी आता करणं बाकी आहे, तिकडचं पण सत्ता प्राप्त करावी, म्हणजे एफ टी हा विषयच नाही येणार.
ठाकरे सेवक, ठाकरे सेवक, ठाकरे सेवक तर आपण नगरसेवक असे पोस्टर मुंबईमध्ये लागले होते काही ठिकाणी.
म्हणजे काय?
ठाकरे सेवक तर अ, आपण नगरसेवक.
नाही नाही, पण हे काय कोण काय कोण काही हे नाही, आगा नाही पिछा नाही, असे पोस्टर कुठेही लागू शकतात. मुंबईची सेवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आपण पाहतोय अनेक वर्ष करत आला आणि म्हणून तर आम्हाला आशीर्वाद मिळत चाललाय.
राहुल गांधी आणि तुम्ही वोट चोरीचा मुद्दा इनफॅक्ट सगळेच पक्ष उपस्थित करत आहात विरोधक, मात्र आपण पाहिले तर मग बिहारमध्ये अनेक वेळा वोट चोरीचे प्रेझेंटेशन देऊन देखील हे रिझल्ट आलेत. महाराष्ट्रामध्ये किंबहुना मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये याचा परिणाम दिसून येईल का?
ह्याचं उत्तर एकच आहे की जी आम्ही वोट चोरी पकडलेली आहे त्याच्यावर मोठ्या संख्येत आमचं काम चालू आहे. आता सात तारखेला पहिलं तर प्रारूप यादी येणार होती, ती काल येणार होती चौदा तारखेला, ती काल पण नाही आली आणि आता वीस तारखेला, म्हणजे दोन ह्याच्यात शक्यता असू शकतं. एक, आमच्या सगळ्यांचा धसका घेऊन निवडणूक आयोग खरोखर त्याच्यावर काम करते आणि ऑब्जेक्शन घ्यायला आम्हाला आठ दिवस वीस तारखेपासून देईल. दुसरं म्हणजे जे महाराष्ट्रातून दिल्लीमध्ये गेले, दिल्लीमधून आता बिहारमध्ये गेले, ते मतदार परत मुंबईत यायला वाट पाहते निवडणूक आयोग, मग त्यांची नावं आली की ते प्रारूप यादी जाहीर करतील. तर ह्या दोन्ही शक्यतांमधून उद्या निवडणूक आयोगाने, म्हणजे भाजपने नाही, निवडणूक आयोगाने उत्तर द्यावं मला.
Sir, P M P M Modi यांनी काँग्रेसवर टीका केली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की congress हा आता मुस्लिम लीगी congress बन गई है.
मला वाटतं पंतप्रधानांनी अशी टीका करणं ही योग्य नाही, त्या पदाचं गरिमा एक पाळणं गरजेचं आहे. पण महत्त्वाची गोष्ट हीच आहे, मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगेन की आज या देशाने पाहिलेलं आहे की वोट चोरी ही दिसत आहे, उघडपणे दिसत आहे. आणि ज्ञानेश कुमार जे खरं तर निवडणूक आयोग म्हणून, म्हणजे एका काळी आपल्याकडे टी एन सेशन साहेबांसारखे इलेक्शन कमिशनर होते आणि दुसऱ्या बाजूला आपण पाहतो आता भाजपच्या कार्यालयात काम करणारे हे निवडणूक आयोगचे लोक झालेले आहेत.
सर, तुम्ही आता एक वक्तव्य केलं की जे आता बिहारमधून मतदान करून आले ते आता मुंबईच्या निवडणुकीची वाट बघतायत, म्हणजे ते मुंबईमध्ये देखील मतदान
हरियाणा.
हा फ्लोटिंग वोटर बेस आहे आणि माझं मत हे आहे, स्पष्टपणे ठामपणे हे आहे की देशात एक कॉमन मतदार यादीचा एक लिस्ट असावी, ती लिस्ट सगळीकडे जगजाहीर असावी.
करतील, तुमचा संशय आहे.
मग तुम्ही त्याला आधार लिंक करा, बायोमेट्रिक करा, जे काही असेल, पण हे केल्यानंतर तुम्ही एका राज्यात किंवा एका वर्षात एकाच राज्यात तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. हे भाजपासाठी परत परत वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जे नेतात, भाजपचेच कार्यकर्ते तो सगळे, आणि मग जिथे जिथे काही नाही आहे तिथे बोगस मतदार आहेत.
आळा घालण्यासाठी तुम्ही कार्यकर्त्यांचं काही मार्गदर्शन करणार का?
सर, एकंदरीत सत्ताच्या मोर्चामध्ये जी भूमिका मांडण्यात आली होती की मतदार याद्या निर्दोष केल्याशिवाय तुम्ही निवडणुकीला सामोरे जाणार नाही, मग संपूर्ण विरोधी पक्ष जो काही असेल.
आता मतदार यादी तर येऊ द्या, दोनदा तर पुढे ढकलली आहे, एक एक आठवड्याने पुढे ढकलतायत मतदार यादी. ही भीती कसली आहे निवडणूक आयोगाला?
मुंबईमध्ये अनेक हॉटेलमध्ये तुमच्या युनियन आहेत, याच युनियन पैकी आज ताजलँड येथे एक गोंधळ आहे तो पाहायला मिळाला. की काय प्रकार झाला त्या ठिकाणी?
एक आपण पाहिलं असेल, दुसरी एक छोटीशी छोटासा गट घुसायचा प्रयत्न करतोय तिकडच्या जे आमचे कामगार आहेत कामगार सेनेतले, त्यांच्यावर दादागिरी करण्याचा प्रयत्न करतो, सत्तेचा वापर करण्याचा प्रयत्न करतो, त्याला आम्ही मोडून काढू.
हरियाणा,
पण प्रत्येक
सर, महाराष्ट्र विधानसभेमध्ये
महाराष्ट्र, बिहार हे असे अचंबित करणारे निकाल जेव्हा पुढे येतात, याचा देशाच्या भविष्यावर काय परिणाम होतो?
ठिकाणी
आता तुम्ही प्रश्न शब्द काय वापरलात? अचंबित झालात ना तुम्ही? म्हणजे वर्षानुवर्ष जे निवडणुका पाहतायत ते जर अचंबित होत असतील, मग फर्स्ट टाइम वोटरनी करायचं तरी काय?
सर, महाराष्ट्रातली विधानसभा झाली, त्याआधी लाडकी बहीण योजना आली, तो एक टर्निंग पॉईंट ठरला.
चलो.
तिथेही जीविका योजनेअंतर्गत दहा हजार रुपये वाटले गेले महिलांना.
बघा, मला वाटतं हे एक साधारणपणे भाजपकडून एक उदाहरण बनवलं जात आहे. महिला वोटर्स ह्या काही फक्त दहा हजार रुपये किंवा दीड हजार रुपयावर फसणाऱ्या नाही आहेत. महिला ह्या खूप विचार करून मतदान करतात आणि देशाच्या इतिहासामध्ये आपण पाहिलं असेल, महिलांचं मत मिळवायला महिलांचा विश्वास मिळवणं पहिलं गरजेचं असतो. फक्त काही कोणी लाडकी बहीण योजना असेल किंवा दहा हजार रुपये दिले असतील निवडणुकीच्या तोंडावर, ह्याच्यासाठी महिला तर बिलकुल मतदान करत नाहीत. आणि बिहारसारखं राज्य जिथे राजकारण प्रत्येकाच्या नसामध्ये आहे, मला वाटतं ह्याच्यावर झालं नाहीये. पण हे काय एक कारण झालंय की बघा बघा आम्ही एवढे रुपये दिले म्हणून महिलांनी आमच्यासाठी मतदान केलं आणि त्या नावावर वोट चोरी हे जस्टिफाय करतात.
बिहारमध्ये
हे महत्वाची गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की एकतर हा टॅक्सपेयरचा पैसा तुम्हाला न विचारता वळवला जातो निवडणुकीसाठी. दुसरी गोष्ट म्हणजे महिलांच्या नावावर ही मत चोरी खपवण्याचा प्रयत्न करतात. महिला काही फक्त दीड हजार रुपये, दोन हजार रुपये, अडीच हजार रुपये, दहा हजार रुपयावर मतदान करत नाहीत. महिला या समाजाचा विचार करून मतदान करतात.
आदित्य
बिहारमध्ये जेव्हा आता भाजप निवडून आलं त्यावेळी आता ते बोलतात की सनातन धर्माला आहे त्यांनी नाकारलं म्हणून त्या ठिकाणी मोठा फटका बिहारनी सनातन धर्माला.
कोणी काय भाजप सर्टिफिकेट देतं हिंदुत्वाचं? जिन्नाच्या कबरीवर कोण गेलं होतं? पाकिस्तान बरोबर कोण क्रिकेट खेळलं आता? भाजप कोण बनतं सर्टिफिकेट देणार आम्हाला?
आदित्य जी, हिंदी में जानना चाहेंगे, जिस तरह से बिहार में रिजल्ट आए एक अलग से, किस तरह से देखते हैं आप इसे, क्या कहना?
पहले प्रथम तो मैं चुनाव आयोग का बहुत ही मन से अभिनंदन करना चाहता हूं, दिल से अभिनंदन करना चाहता हूं कि जो उन्होंने प्रयोग किया भाजपा के लिए, जो उनके मालक है चुनाव आयोग के भाजपा, उनके लिए जो प्रयोग किया, एस I R का हो, पैंसठ लाख मतदाताओं को यादी से निकालना हो, वो आज यशस्वी दिख रहा है. सबसे बड़ी बात यही है कि दो बात, एक, क्या नीतीश कुमार जी असल में सी एम बन पाएंगे भाजपा के खेल के साथ? दूसरी बात, मैं सिर्फ यानी कोई बड़ा आदमी नहीं हूं उनको सलाह देने के लिए, लेकिन अपनी पार्टी को एक साथ रखें, क्योंकि जो हमने भाजपा करीबी से देखी आज की भाजपा, वो उनके साथ भी खेल हो सकता है. तो निगाह खुली रखे, नजर खुली रखे.
जो ये स्कीम्स निकाली गई महिलाओं को दस हजार रुपए देना, क्या आपको लगता है कि हर जगह ये स्कीम अब
मैं बिल्कुल नहीं मानता कि ये महिलाओं की जो स्कीम्स है वो वोट को ऐसे घुमाती है. महिलाएं बहुत विचार करके, विमर्श करके इस पे मतदान करती है. जो महिला वोटर होता है, आपने देखा होगा पहले इतिहास से ही अभी तक पिछले पचहत्तर साल में समाज का विचार करती है, ना कि खुद का. कभी भी उन्होंने पैसा के लिए वोटिंग नहीं किया. फिर वो डेढ़ हजार या लाडली बहना हो या दस हजार हो, उन्होंने नोट देख के वोट नहीं दिया है, उन्होंने चेहरा देख के वोट किया है. लेकिन शायद यह अभी एक कारण बनते जा रहा है कि देखो हमने लाडली बहना लाई, महिलाओं ने बहुत भारी संख्या में वोटिंग किया, तो वोट चोरी को जस्टिफाई करने के लिए महिलाओं को आगे ला रहे हैं। खास करके बिहार जैसे राज्य में जहां राजनीति हर एक के नस में है, आमतौर पे राजनीति पे बात होती है, मुझे नहीं लगता कि सिर्फ ऐसे कोई स्कीम पे महिलाओं ने वोटिंग किया होगा, लेकिन ये बात साफ है कि वोट चोरी तो हुई है, क्योंकि भाजपा जो एक सौ पाँच सीट लड़ी थी, पचानवे पचानवे सीट तो जीती है। तो ये ये जो मैजिक है, ये जो जादू है, वो तो चुनाव आयोग का है।
राहुल गांधी जी ने जिस तरह से
अगर विपक्ष के उतने सीट नहीं आए, लेकिन उसको वोट चोरी बोलना और फैक्ट्स लेके आना, क्या आपको लगता है?
नहीं, चलो ना, तो दो बातें हैं। आप ही के माध्यम से मैंने देखा है बहुत सारे सोशल मीडिया के हैंडल्स पे और मीडिया के हैंडल्स पे काफ़ी सारे ऐसे लोग थे जिन्होंने महाराष्ट्र में वोट किया, बिहार में वोट किया, हरिद्वार में वोट किया, बिहार में वोट किया, उत्तराखंड में किया, बिहार में वोट किया। तो ये सारे जो डबल वोटर्स है और बहुत सारे तो भाजपा के कार्यकर्ता है, उनके पदाधिकारी है। वैसे ही अगर आप देखें तो पिछले दो तीन दिनों में वीवीपैट स्लिप्स कैसे मिली है। रात को तीन बजे कोई ट्रक घुसना चाहता था वो स्ट्रांग रूम में, कैसे घुसना चाहता था, सी सी टी वी बंद हुए। तो ये सारी सेटिंग की जो चुनाव है वो बंद करें, बैलेट पेपर पे ले दिखाए।
लेकिन फिर इलेक्शन कमीशन ये ना बोलते कि आपने तो एस I R लेके आए थे, पहले एस I R नहीं था, लेकिन हमने उसको रिवर्ट करके अब एस I R लेके आए, तब भी वोट चोरी का।
लेकिन एस I R में अगर पैंसठ लाख लोगों का अधिकार छीन ले आप, तो कौन सा चुनाव और कौन सा आयोग? तो ये तो सिलेक्शन कमीशन ऑफ इंडिया कर दो ना, क्यों इलेक्शन कमीशन बोलते हो आप?
निकालाकडे.
बघता म्हणजे जसं आपण बघितलं तसंच आम्ही बघितलं. एकंदर म्हणजे गंमत बाजूला जर सोडली तर जी काही निकाल आलेले आहेत कोणालाही धक्का बसलेला नाही आहे. हा निकाल अपेक्षित होता, कारण निवडणूक आयोग हे कोणाचं हे सर्वांना माहिती आहे. मी मनापासून निवडणूक आयोगाचं अभिनंदन करतो. आज त्यांचा मोठा विजय झालेला आहे. साधारणपणे पासष्ट लाख मतदार कमी केल्यानंतर काय होऊ शकतं, मतदानाचा अधिकार घेऊन टाकल्यानंतर म्हणजे काढून टाकल्यानंतर काय कुठे राज्य नेऊ शकतात हे आज दाखवलेलं आहे. ते होत असताना अजून एक आपल्याला बघायला मिळतं की हळूहळू त्यांच्या प्लॅनिंगनी असेल, वोट चोरीच्या प्लॅनिंगनी असेल, ई व्ही एमच्या प्लॅनिंगनी असेल, जे क्षेत्रीय दल आहेत किंवा रिजनल पार्टीज आहेत त्या रिजनल पार्टीजचं महत्त्व कमी कमी करण्याचा हा एक डाव आहे. आपण पाहिलं असेल गेल्या दीड दोन वर्षामध्ये नितीश कुमारजी यांची चर्चा मोठ्या पदासाठी म्हणजे पंतप्रधान या पदासाठी जोरात चालू होती, त्यांना बरोबर आता त्यांनी त्या आवाक्यात आणलेलं आहे आणि कमी केलेलं आहे, हे आपण पाहतोय.
महा इंडिया आघाडीचा चेहरा असलेले तेजस्वी यादव सुद्धा त्यांना हार पत्करावी लागली आहे.
महाराष्ट्र सारखेच निकाल लागलेले आहेत, महाराष्ट्र सारखेच तर हे निकाल लागले.
काँग्रेसने सुद्धा म्हणजे अगदी शून्यावरती आहे congress. इतक्या दारुण पराभव
नक्कीच ना, आपण पाहिलं असेल साधारणपणे कुठचा बूम पाहिजे तुम्हाला?
नाही, please continue sir, please continue.
नाही, त्यांचा दिसत नाही त्यांना.
नाही नाही, ऑन एअर आहे सर.
ठीक, होऊ दे होऊ दे, करा करा.
अरे ऑन एअर आहे, एक मिनिट काय नाही सर, प्लीज बोला.
तर दारुण पराभव झालाय काँग्रेसचा आणि मुख्यमंत्री पदाचा चेहरा असलेल्या तेजस्वी यादव त्यांचा सुद्धा पराभव झाला.
नक्कीच आपण पाहिलं असेल तेजस्वी यादव हे साधारणपणे जे प्रचार करत होते त्यांचा एकच मेन अजेंडा होता, तो म्हणजे जॉब्स, नोकऱ्या. आणि जर ते पाहून मतदान होत नसेल तर हे धक्कादायक आहे. दुसरं म्हणजे आपण पाहतो नेहमीपणे एक अँटी इन्कम्बन्सी असते. प्रो इन्कम्बन्सी जरी असली तरी भाजप किती लढलो तर एकशे पाच आणि त्याच्यातून पंच्याण्णव सीट्स, म्हणजे असा निकाल जर असेल मला वाटतं त्यांनी शंभरच घेऊन टाकायला पाहिजे होतं. पण आता मी विनंती करीन भाजपला की आता बिहार, महाराष्ट्र वगैरे लढणं सोडून द्या, तुम्ही अमेरिकेत काही उमेदवार टाका, तिथे राष्ट्रपतीची निवडणूक लढवा आणि तुम्ही जिंकल्यानंतर हे टॅरिफ वगैरे सगळा जो घोळ झालेला आहे तो तुम्ही काढून टाका. तसंच U N general असेंब्लीमध्ये तुम्ही उमेदवार टाका, सिक्युरिटी काउन्सिलमध्ये टाका, तिथे पण तुमचं काय एक दबदबा आहे तो निवडणूक आयोगाने दाखवू द्या.
महाराष्ट्रासारखे ते निकाल होते, कारण महाराष्ट्राचे आज महाविकास आघाडीचा.
अंबादास दानवे.
तुम्ही पॅटर्न बघा, मध्यंतरीच्या काळात राहुल गांधी यांनी वोट चोरी कुठे कुठे वेगळ्या वेगळ्या राज्यात झाली हे दाखवलं. कर्नाटकाचं असेल किंवा इतर मग छत्तीसगड वगैरे असेल, हरियाणामध्ये तर ब्राझिलियन मॉडेल ह्यांचेच फोटो कितीतरी वेळा छापले होते आणि सरासर आपण पाहतोय सगळीकडे ती वोट चोरी झाली होती. त्यानंतर आम्ही वरळीत काय झालं हे दाखवलं.